रसिक हो, नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करत आहे वेध सृष्टीचा या पर्वातला अखेरचा भाग, सांज. रसिक हो, आपल्या दिवसाची सुरुवात जशी उषःकालाने होते आणि सांगता सायंकालाने होते, तसंच आमच्या वेध सृष्टीचा या मालिकेची सुरुवात आम्ही उषःकाल या भागाने केली आणि सांगता आज सांज या भागाने करत आहोत. सूर्य मावळून जातानाही थोडासा प्रकाश मागे ठेवून गेलेला असतो. तो पश्चिम क्षितिजावर टेकेपर्यंत आभाळात मध्यावर आलेला निष्प्रभ चंद्र हळूहळू उजळत जाणार असतो. दिवस आणि रात्र यांना जोडणाऱ्या या लहानशा कालावधीत आभाळात नाट्यमय बदल होत जाताना दिसतात. सूर्य मावळेपर्यंत पश्चिमेला दिसणारी लाल केशरी रंगांची दाटीवाटी नंतर विरळ होत जाते आणि त्या छटा अगदी थोड्या वेळाकरता का होईना पण आभाळभर पसरतात, अगदी पूर्वेपर्यंत. या रंगांच्या पखरणीबरोबरच कधी मधूनच फिरत असणारे भुरके ढग, तर कधी इथे तिथे पसरलेले शुभ्र ढगांचे पुंज आणि या पार्श्वभूमीवर अजूनही निळाई राखून धरलेलं आभाळ. अशा या भुलवणाऱ्या आभाळात मग दिसू लागतात पश्चिमेकडून पूर्वेकडे परतणारे पक्ष्यांचे थवे. एखाद्या मोठ्या वृक्षावर पक्ष्यांची गजबज जाणवते. साळुंक्या, बुलबुल यांची कुलकुल, दयाळाची मंजूळ शीळ ऐकू येत असते. जराशा भीतीदायक दिसणाऱ्या वाघळांच्या हालचालीही सुरू झालेल्या दिसतात. यावेळी मन हळवं कातर होतं. म्हणूनच ही कातर वेळ असावी का? सांज समयी मनाला लागणारी ही हुरहुर हातातून निसटून गेलेल्या दिवसासाठी असते की येणाऱ्या रात्रीसाठी? ही सांज दूर असलेल्या आपल्या जवळच्या माणसांच्या आठवणींमुळे मन व्याकुळ करते का आपली जवळची माणसं दूर गेली म्हणून? मनाला अंतर्मुख करणारी असते ही सांज. उगवतीला दिसणारं सूर्यबिंब आणि मावळतीला दिसणारे सूर्यकिरण यांच्या लाल केशरी छटा एकसारख्याच दिसतात. त्यांचा अत्यंत समर्पक दाखला आपल्या सुभाषितकारांनी संपन्न आणि विपन्न अवस्थेत एक समान स्थिरचित्त राहणाऱ्या साधुपुरुषाचं लक्षण सांगताना दिला आहे. याच संदर्भात गीतकार साहिर म्हणतो, एक ही जलवा शाम सवेरे, एक ही जलवा शाम सवेरे, भेस बदल कर सामने आए. कविवर्य भारा तांबे मात्र संध्याकाळच्या सूर्याचा रंगा पलीकडे जाऊन विचार करतात. मावळत्या सूर्याला ते अर्घ्य अर्पण करतात. दिवसभर जणू वणवण करून साऱ्या जगाला समभावाने संजीवन देणाऱ्या समदर्शी सूर्यनारायणाचं संध्यासमयीचं रूप त्यांना विशेष वंदनीय वाटतं.
मनाला अंतर्मुख करणारं संध्येचं काहीसं गंभीर रूप कवीला मोहवतं. तीच संध्या एखाद्या नवोढेच्या साजऱ्या रूपात कवीला सामोरी आली तर कसं रेखाटलं जाईल तिचं चित्र?
ती सांज केशरी गाभुळते, ती सांज केशरी गाभुळते, क्षितिजाच्या उंबरठ्यापाशी, क्षितिजाच्या उंबरठ्यापाशी ती सांज केशरी. पूर्वरंग कोवळे उषेचे, माघारी राहिले कधीचे, हलकेच माप ओलांडत ये सासुऱ्या सग नववधू जशी. ती सांज केशरी गाभुळते, ती सांज केशरी. सौख्य संग तेजाचा इथवर, पुढे चांदणे आंदण सुख कर, निशंक जाहल्या पायतळी त्या अगणित तिमिराच्या राशी. ती सांज केशरी गाभुळते, ती सांज केशरी. संध्येचे कौमार्य निमाले, मणितमाचे चढता काळे, ओटीत उषेचे बीज रुजे, फिरुनी जन्माया आकाशी. ती सांज केशरी गाभुळते, क्षितिजाच्या उंबरठ्यापाशी, क्षितिजाच्या उंबरठ्यापाशी ती सांज केशरी गाभुळते, ती सांज केशरी.
निसर्गोत्सवच्या काव्यचित्रसुमनमाला, ऋतुपर्व आणि आता वेध सृष्टीचा या तीनही पर्वांना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात आणि वेळोवेळी चांगल्या कामाची पावती दिलीत. आम्हाला तुमच्या ऋणात राहायला आवडेल. असाच लोभ ठेवा. नमस्कार.